आणि आता अतिशय महत्त्वाची बातमी आहे पुणेकरांसाठी पिण्याच्या पाण्यासंदर्भातली. पुणे शहराची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली आहे. खडकवासला धरणातल्या आणि धरण साखळीतील चारही धरणं ही काठोकाठ भरली आहेत. सतत होणाऱ्या विसर्गामुळे उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झपाट्यानं वाढ होतीये. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या टेमघर, वरसगाव, पानशेत आणि खडकवासला या चार धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे सध्या पुणेकरांची तरी पाण्याची वर्षभराची चिंता मिटली आहे. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, अतिशय महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल पुणेकरांसाठी.
हो, आणि अनेक विक्रम यावर्षी पाऊस करतो आहे. म्हणजे 1901 नंतर इतका चांगला पाऊस इतक्या कमी कालावधीमध्ये होणं हे पहिल्यांदा घडलंय. खडकवासला आणि धरण साखळीमध्ये तर अशी स्थिती आहे प्रज्ञा की 2च दिवसामध्ये 2 महिना पुरेल एवढा पाऊस पुणे शहराची पाणी टंचाई मिटवणारा एवढा पडलेला होता. आणि म्हणून टेमघर असेल, वरसगाव असेल, पानशेत असेल, खडकवासला असेल, ही सगळी धरणं ही जवळपास 99.99% अशी भरलेली आहेत. कारण एक धरण पातळीत पाण्याचा साठा ठेवावा लागतो. अजून किमान 2 महिने पावसाळा शिल्लक आहे. तशा अर्थाने बघाल तर हे पुणेकरांसाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याहून महत्वाचं की गेली 2 वर्ष जे धरण महाराष्ट्रातलं सर्वात मोठं धरण 100 TMC पाणी साठा असलेलं, त्या उजनी धरणामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची आवक होत आहे आणि ते धरण सुद्धा लवकरच भरेल अशी स्थिती आहे. कारण कालही दिवसभर पाऊस पडला, आजही घाटमाथ्यावरती पाऊस पडलेला आहे. आनंदी आनंद आहे असं निश्चित म्हणू शकतो.
नक्कीच, मात्र पुढचा काळ सुद्धा तेवढाच महत्त्वाचा असेल पुणेकरांसाठी, कारण पाऊस सुद्धा तेवढाच दमदार पाहायला मिळतोय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल. तर टेमघर, पानशेत, खडकवासला धरणं पूर्णपणे भरलेली आहेत आणि पुणेकरांची आता पाण्याची तरी चिंता मिटली आहे.